Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बळीराम काका आणि Rajan Patil यांच्या भूमिकेकडे लक्ष.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर Solapur जिल्ह्यातील राजकारणामध्ये उलथापालथ सुरू झाली आहे. एवढ्या वर्षांपासून शरद पवार यांच्याबरोबर काम करत एकनिष्ठ असणारे Baliram Kaka Sathe यांना विश्वासात न घेता नवीन जिल्हाध्यक्ष नेमला. म्हणून बळीराम काकांनी आता शरद पवारांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. आमदार सुभाष देशमुख यांच्या माध्यमातून भाजप तसेच शिंदे सेनेच्या माध्यमातून त्यांना शिवसेनेत आणि अजित पवार गटाकडून त्यांना राष्ट्रवादीमध्ये घेण्याची रस्सीखेच सुरू आहे. त्यामुळे काका कोणाच्या गळ्याला लागतील हे अजून तरी स्पष्ट होत नाहीये. उमेश पाटील यांनी मोहोळ तालुक्यातील राजन पाटलांचे अस्तित्व संपवण्यासाठी कित्येक वर्ष टीका करत आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पक्ष देखील सोडला. मात्र हेच उमेश पाटील अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा Solapur चे जिल्हाध्यक्ष झाले आहेत. त्यामुळे आता Rajan Patil नाराज झाले असून ते देखील भाजपमध्ये जातील अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे Baliram Kaka Sathe आणि माजी आमदार Rajan Patil यांच्या भूमिकेकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. बोगस कागदपत्रांद्वारे अनुकंपावर नियुक्ती केल्याप्रकरणी Solapur चे माजी शिक्षणाधिकारी भास्कर बाबर यांच्यासह मुख्याध्यापक महादेव माने यांच्यावर अक्कलकोट न्यायालयाच्या आदेशानुसार गुन्हा दाखल. डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्येप्रकरणी सातशे नऊ पानांचे दोषारोपपत्र दाखल. आता एकवीस जून रोजी मनीषा माने हिच्या जामीन अर्जावर होणार सुनावणी. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी पाच महिन्यात तीस जणांना Solapur आतून केले तडीपार. आणखी पंचवीस जण आहेत वेटिंग लिस्टवर. अल्पवयीन मुलीवर दुष्कर्म केल्याप्रकरणी Solapur आतील बापूजी नगरात राहणाऱ्या रोहित मारुती बनसोडे या नराधमास कोर्टाने सुनावली मरेपर्यंतची जन्मठेप. आज सकाळी सहाच्या आकडेवारीनुसार दौंडमधून उजनी धरणात येऊ लागले अठ्ठावन्न हजार क्युसेक वेगाने पाणी. धरण पंचावन्न टक्के भरले.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
Solapur महापालिकेत दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या आधारावर शासनाच्या आदेशानुसार सुरू झाली निवडणुकीसाठी प्रभाग रचना. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांची नियुक्ती झाल्यानंतर Rajan Patil आणि माजी आमदार यशवंत माने यांनी प्रतिक्रिया देण्यास दिला नकार. सोलापुरात एक ते सहा जुलै दरम्यान मोहरम सणानिमित्त काढल्या जाणार पंजाच्या मिरवणुका. सोलापुरातील रिक्षाचालक तानाजी मसलकर आणि चांदसाहेब मुजावर हे दोघे जण रिक्षाचालकांच्या विविध मागण्यांसाठी मुंबईकडे एकोणीस जून रोजी चालत जाणार. Solapur महापालिकेच्या वतीने पद्मशाली स्मशानभूमीत सुरू करण्यात आली गॅस दाहिनी. महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी केली पाहणी. सोलापूरचे माजी निवासी उपजिल्हाधिकारी पराग सोमण झाले आता झोपडपट्टी पुनर्विकास योजनेचे ठाणे येथील सीईओ. राज्य शासनाने चार I A S अधिकाऱ्यांच्या केल्या बदल्या. तीन महिन्यानंतर पुन्हा कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांचा तीन दिवसांपासून Solapur जिल्हा दौरा सुरू. सहा जुलै रोजी पहाटे आषाढीनिमित्त मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पंढरीत विठ्ठल रुक्मिणीची शासकीय महापूजा. पाच वर्षानंतर पुन्हा फडणवीस यांना मिळाला मान. माढा तालुक्यातील उजनी परिसर तसेच होळे परिसरात बिबट्याचा धुमाकूळ, अनेक जनावरांवर हल्ला, गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा आज, तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा उद्या पंढरीकडे ठेवणार प्रस्थान. माऊलीच्या भक्ताचा अनोखा सन्मान. आळंदी मंदिरास नांदेडच्या भाविकाकडून एक किलो सोन्याचा मुकुट अर्पण. जून दोन हजार सव्वीस पर्यंत आधार कार्ड अपडेट करण्याची देण्यात आली आहे मोफत सुविधा.
राज्यातील पंचवीस वर्ष आणि त्यापेक्षा जुन्या झालेल्या सर्व पुलांचे ऑडिट करून अहवाल सादर करण्याचे शासनाचे आदेश. उत्पादनांतील पारदर्शकता वाढवून शेतमालाला चांगले दर मिळणे शक्य. शेतीसाठी एआय धोरणास मंजुरी. पहिल्या तीन वर्षांसाठी पाचशे कोटी रुपयांच्या निधीस मंजुरी. मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय.
Kia, movement that inspires.
पहिले ते पाचवीच्या Marathi आणि इंग्रजी माध्यमांमध्ये हिंदी भाषा सक्तीने शिकवावी असा काढलेला आदेश राज्य शासनाने घेतला मागे. शरद पवार म्हणाले, कोणत्याही पक्षाशी संबंध ठेवा, मात्र भाजपासोबत जायचे नाही. भाजप बकवास, देशद्रोही आणि ढोंगी लोकांचा पक्ष. Maharashtra साठी आम्ही शत्रूशी तडजोड करणार नाही, संजय राऊत यांचे वक्तव्य. कोणताही देश दहशतवादाला पाठिंबा देत असेल तर त्याला त्याची किंमत मोजावी लागेल. कॅनडातील कानानास्किस येथे झालेल्या जी सेव्हन या शिखर परिषदेतून पंतप्रधान मोदी यांचा इशारा. इराणने अधिकृतपणे इस्रायलविरुद्ध युद्धाची केली घोषणा. क्षेपणास्त्रे हल्ले सुरू. खामेनी म्हणाले, ज्यू राजवटीवर दया दाखवणार नाही.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.